प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान अंतर्गत बोंदगाव येथे आरोग्य व सेवा शिबिर. बोंदगाव, तालुका साक्री, दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी बोंदगाव ग्रामपंचायत येथे प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत विविध शासकीय सेवा आणि आरोग्य सुविधा देण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोंदगाव ग्रामपंचायतीचे सरपंच श्री विजया हिरे होते, तर सूत्रसंचालन ग्रामपंचायत अधिकारी गणेश कोकणी यांनी केले. कार्यक्रमाला सामुदायिक आरोग्य अधिकारी श्री एस एस निकम, ग्राम महसूल अधिकारी किरण वाघ, कृषी सहाय्यक सुमित चौधरी, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक Bagul sir, Ahire madam, Bharude madam, ग्रामपंचायत उपसरपंच कमलाबाई ठाकरे, सदस्य पोपट भोये व भरत ठाकरे तसेच गावातील अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमात संपर्क अधिकारी श्री राव साहेब जोशी यांनी मार्गदर्शन करत उपस्थितांना योजनेची माहिती दिली. या अभियानांतर्गत गावातील नागरिकांना जन्म प्रमाणपत्र, विवाह नोंदणी, प्रधानमंत्री हेल्थ योजना, सिकल सेल तपासणी, रक्त तपासणी शिबिर अशा महत्त्वपूर्ण सेवा एकाच ठिकाणी पुरवण्यात आल्या. ग्रामस्थांनी या उपक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून गावात अशा प्रकारचे उपक्रम सातत्याने व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, कळवण.
ग्रामपंचायत बोदगाव येथे नवीन आपल्या केंद्र शासनाने नवीन प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान हे पाच वर्षासाठी नवीन योजना काढलेली आहे. परंतु आपल्याला त्याची प्रत्येक ग्रामपंचायतीला आपल्याला त्याची जनजागृती करायची आहे. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी सर्व कर्मचारी गाव पातळीवर काम करणारे त्यांना सर्वांना बोलून आपण आजपासून या योजनेचं काय महत्व आहे आणि ही योजना कशासाठी आहे, केंद्र शासनाने ही मिटिंग घेतली. त्याच्यात आपल्याला याच्यात आपल्याला चार प्रकारच्या गोष्टी करायच्या आहेत. त्या ग्रामपंचायतीमार्फत म्हणजे गावाला लागणाऱ्या आर्थिक पायाभूत सुविधा, आरोग्याच्या सुविधा, शैक्षणिक सुविधा आणि पर्यावरण.